Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
आदरणीय उतेकर गुरुजी, आपण जय भवानी मित्र मंडळाच्या वतीने गेले अनेक वर्ष मॅरेथॉन स्पर्धा भरवत आहात. यावर्षी देखील आपण ही स्पर्धा यशस्वीरित्या भरवलेली आहे. काय संकल्पना आणि कशा पद्धतीने तुमची तयारी असते, नेमकं कसा प्रतिसाद लाभतो तुम्हाला?
ही मॅरेथॉन स्पर्धा भरवण्याची प्रेरणा या गावातील एक माजी सैनिक अ, अक्कांचे चिरंजीव आणि पोलीस अधिकारी चंद्रकांत मोरे हे एकदा आमच्या कार्यक्रमाला आले होते आणि ते म्हणाले, तुम्ही काहीतरी वेगळं करा, क्रिकेटच्या स्पर्धा सगळेच भरवतात, मग तुम्ही काहीतरी वेगळे करा. मग त्या वेगळं करण्याच्या उद्देशानं आपण ही मॅरेथॉन स्पर्धा सुरू केलेली आहे आणि आता हे जवळजवळ एकोणीसावं दोन हजार सहाला ही स्पर्धा सुरू केली, एकोणीसावं वर्ष सुरू आहे. या मॅरेथॉनच्या माध्यमातून अ, तंदुरुस्त पिढी निर्माण व्हावी, सुदृढ पिढी निर्माण व्हावी. आपला हा जो विभाग आहे ह्या विभागाची परंपरा सैनिकी परंपरा आहे आणि ही सैनिकी परंपरा जोपासली जावी आणि पुढे जावी यासाठी या उद्देशानं ही स्पर्धा भरवली जाते.
अ, तुम्ही ही हे मंडळ जेव्हा स्थापन झालं त्यावेळेची परिस्थिती काय होती आणि आज तुम्हाला काय बदल परिवर्तन दिसतं?
ज्या वेळेला हे मंडळ स्थापन झालं एकोणीसशे त्र्याण्णवला, त्यावेळेला फक्त क्रिकेटचे सामने भरवणे, त्यावेळेला एक क्रेज आली होती की मंडळ स्थापन करायचं, क्रिकेटचे सामने भरायचे. परंतु आमचा उद्देश वेगळा होता, क्रिकेटचे सामने भरायचे आणि क्रिकेटच्या सामन्यातून होणारा जो काही फायदा असेल किंवा मंडळाला जे काही उत्पन्न होईल फायद्याचं, ते फायद्याचं उत्पन्न आपण सामाजिक किंवा विधायक कामासाठी लावावं अशी आमची अपेक्षा होती. सुरुवातीच्या पहिल्या वर्षी ज्यावेळेला आम्ही स्पर्धा भरवल्या त्र्याण्णवला, त्यावेळेला जो नफा झाला किंवा त्यावेळेला जे पैसे मिळाले त्यातून आम्ही वाडीतील समाज मंदिराला दोन ट्यूबलाईट दिल्या आणि इथून सुरुवात केली आणि हा आलेख जो चढत गेला, आज हे मंडळ अतिशय चांगल्या प्रकारे ही स्पर्धा आपण राबवतोयच, पण सामाजिक कार्यामध्ये वेगवेगळ्या उपक्रम राबवून वैद्यकीय शिबिर असतील, आता आमच्या वाडीमध्ये आल्यानंतर संपूर्ण स्ट्रीट लाईट आहे, ही योजना आहे, नळपाणी योजना आहे, स्वतंत्र वाडीची नळपाणी योजना आहे, त्या नळपाणी योजनेसाठी सहकार्य करणे, असे वेगवेगळे उपक्रम राबवणे. फक्त नफेखोरी करणे किंवा मंडळ जमा करून त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून पार्टी करणे हा मुळीच हेतू नाही. पार्टी हा विषय नसतो, फक्त सामाजिक आणि विधायक काम करावं या हेतून हे मंडळ स्थापन झालं आहे. दुसरं महत्वाचं गोष्ट अशी आहे, हे मंडळ स्थापन झाल्यापासून या वाडीतील जे सगळे तरुण आहेत हे तरुण सगळे एकत्र आलेत.
आणि सगळं एक युनिटी जी असते ती युनिटी ही वाडीतल्या तरुणांची झालेली आहे. आमची पहिली पिढी असेल, आता आमच्या दुसऱ्या पिढीतले कार्यकर्ते तयार होत आहेत, ते सुद्धा हिरिरीने याच्यामध्ये भाग घेत आहेत आणि ते पुढे येत आहेत. आणि हाच उद्देश आहे. आम्हाला असं वाटतंय की आमच्या मंडळाची स्थापना करून आणि हे सगळे उपक्रम राबवून आम्ही सगळे अध्यक्ष असतील तर अध्यक्ष आणि आम्ही सगळे धन्य झालेलो आहेत की पुढच्या पिढीकडे आम्ही हे सगळं नेतृत्व आता सोपवायला सुरुवात केली.
अं, आता मगाशी बोलता तुम्हाला असं कळलं की गेले अनेक वर्ष तुमच्याकडे एकच अध्यक्ष आणि एकच सचिव आहे. तुमच्यामध्ये ईर्ष्या, स्पर्धा, चढाओढ काय की नाही?
आमच्यामध्ये भरपूर ईर्ष्या आहे, पण ती ईर्ष्या कशासाठी आहे की मंडळाच्या विकासासाठी आहे. मला अध्यक्षपदासाठी ईर्ष्या नाहीये, इथं मंडळाच्या विकासासाठी ईर्ष्या आहे. कोणीही कुठल्याही पदावर काम जरी अध्यक्ष असला तरी सुद्धा ग्राउंड लेवलला काम करायची तयारी असते आणि सामान्य कार्यकर्ता असला तरी त्याला आम्ही वरच्या पदावर काम करण्याची संधी देतोय. हेच हे मंडळाचं वैशिष्ट्य आहे.
आता या महाराष्ट्रात व आता गावागावामध्ये संस्था, संघटना, मंडळ स्थापन होतात, अशासाठी तुमचं मंडळ आदर्श आहे. काय अशा लोकांना तुम्ही संदेश द्याल?
तर त्यांना एकच संग संदेश देता येईल आपल्याला की तुम्ही शिक्षण घेताय त्या शिक्षणाचा विधायक कामासाठी उपयोग करा, एकत्र व्हा, संघटित व्हा आणि समाजाला मार्गदर्शन द्या. आज समाजामध्ये वेगवेगळ्या पर म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने समाज वा-, वाटला जातोय, वेगळेपणा समाजामध्ये वेगळेपणाची भावना निर्माण केली जाते. ती भावना संपवण्याचं जर काम करायचं असेल तर अशी मंडळं स्थापन झाली पाहिजेत ज्या मंडळांमध्ये सर्व जाती धर्माचे, सर्व पंथाचे लोक, वयोवृद्धापासून तरुणांपर्यंत सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं आणि या देशाच्या उन्नतीत हातभार लावावा, हाच माझा सगळ्या मंडळांना संदेश असेल.
Thank you very much. धन्यवाद.
धन्यवाद.